साबण घेऊन धावत सैला जय सैलानी का पाहिजे रे वांग्या एक गोटा लावून द्या घोटा सांगून पाहिजे अरे वांग्या तू आज शाळेत गेड़ेत नाही गेला का अर्धी शाळा तर मग पर्दी कुठे गेली हा उशीर झालाय काम कमरेवर हात ठेवून चालत लवकर कमर लचक भरली वाटत <laughs> भरली का भरवली कोणाच ठाऊ <laughs> काही हो कशा का पाय हसत अगं आम्ही तुझ्या आवसानाला पाहून हसतोय आता आवसानाच काय घेऊन बसला दिवसभर काम करून करून कमर पार गेली अगं रात्रीच्या कामाने का दिवसाच्या कामानी काय वहिनी तुमचं बी सावटपणा खरं सांग सांगे एक ಮಾತಾರಲ್ಲ ಲಾಟ್ರಿ ಲಾಗ್ಲಿ ಅವತ್ತೆ